नमस्कार मित्रांनो, रात्री झोपताना या वस्तू उशीखाली ठेवा, धनाची कधीच कमतरता भासणार नाही. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दिवसभर काम करून आणि जीवनातील समस्यांना तोंड देऊन प्रत्येक व्यक्ती थकून जाते. अशा परिस्थितीत फक्त एक रात्रच असते जेव्हा आपल्याला चांगली झोप घेऊन सर्व ताणतणाव आणि थकवा आपला दूर होत असतो. कारण चांगली झोप घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी शरीराला आराम मिळतो आणि ताणतणावही कमी होत असतो. तथापि कधीकधी एखादी व्यक्ती आयुष्यातील समस्यांनी इतकी त्रस्त होते की तो दिवसभर काम करून येतो तेव्हा त्याचे शरीर पूर्ण थकून जाते आणि त्याला कंटाळा देखील येतो, पण तरीही त्याला रात्रीची झोप येत नाही. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत की ज्या रात्री झोपताना उशीखाली ठेवल्याने आपले बंद नशीब उजळू शकते. तर जाणून घ्या याविषयी. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात एकामागून एक येणाऱ्या समस्यांमुळे त्रस्त असाल तर रात्री झोपताना देवाच्या चरणी अर्पण केलेली फुले तुमच्या उशीखाली ठेवू शकता. याशिवाय तुम्ही तुमच्या उशीजवळ मंदिरात अर्पण केलेली ताजी फुले देखील ठेवू शकता. मान्यतेनुसार उशीखाली देवाला वाहिलेली फुले घेऊन झोपल्याने रात्री शांत झोप येते आणि या उपायाने व्यक्तीच्या आयुष्यातील समस्या हळूहळू कमी होत जाऊन संपतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. असे म्हटले जाते या फुलांवरती देवांचा आशीर्वाद असतो. हळूहळू एखाद्या व्यक्तीला घरातील आणि जीवनातील समस्यांपासून त्या मुक्त करतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते. अनेक वेळा कठोर परिश्रम घेऊनही आपल्याला महत्त्वाच्या कामांमध्ये यश मिळत नाही. अशा परिस्थितीत मन अस्वस्थ होते आणि मानसिक ताणही वाढतो. जर तुम्हाला तुमच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर रात्री झोपताना उशीखाली एक छोटासा चांदीचा मासा ठेवावा. यामुळे महत्त्वाच्या कामाच्या मार्गातील अडथळे दूर होऊ लागतात आणि बिघडलेली कामे देखील पूर्ण होऊ लागतात. जर तुम्ही उशीखाली आपल्या गरिबीमुळे चांदीचा मासा ठेवू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या पलंगाखाली तुरटी आणि सैंधव मिठाचा एक छोटा तुकडा ठेवू शकता. असे केल्याने व्यक्तीभोवतीची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि भयानक स्वप्नांपासूनही आराम मिळतो. जर तुम्हाला भीतीमुळे रात्री झोप येत नसेल तर तुम्ही तुमच्या उशीखाली तुरटी ठेवू शकता. जर तुम्हाला आयुष्यात अनेक समस्या येत असतील आणि आर्थिक संकटांनीही ग्रासले गेलेले असाल तर यासाठी तुम्ही कुलुपाशी संबंधित एक छोटासा उपाय करू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून एक स्टीलचे छोटेसे कुलूप आणि चावी विकत घ्यावी लागेल आणि ते कुलूप आणि कुलूप चावीने उघडण्याचा प्रयत्न करू नका.
तेच बंद कुलूप आणि चावी घेऊन तुम्हाला तसेच मंदिरात जायचे आहे. मंदिरात गेल्यानंतर देवाकडे प्रार्थना करावी आणि ते बंद कुलूप आणि चावी तिथे सोडून यावी. ते घरी घेऊन ते घरी घेऊन येऊ नये. नंतर स्वतः घरी येऊन रात्रीची झोप घ्यावी आणि तेच कुलूप जर एखाद्या व्यक्तीने त्या मंदिरामध्ये ठेवलेले कुलूप एखाद्या व्यक्तीने उघडले तर यामुळे तुमचं बंद नशीब उघडू शकते. असे केल्याने व्यक्तीला धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात येणाऱ्या आर्थिक संकटातूनही मुक्तता मिळू शकते. या उपायाचा वापर श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास व्यक्तीचे बंद भाग्य उघडू शकते आणि जीवनामध्ये यश मिळ मिळते. प्रत्येक नात्यात छोटे मोठे वाद होत असतात, पण जर ते खूप वाढले तर नात्यात अंतर येऊ लागते. त्याचा आपल्या जीवनावरही वाईट परिणाम होतो. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराशी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद घालत असाल तर रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली एक हिबिस्कसचे म्हणजेच जास्वंदीचे फूल ठेवा. हा उपाय करून काही दिवस सतत केल्याने पती पत्नीमधील मतभेद दूर होऊ लागतात, तसेच दोघांमधील प्रेम वाढते आणि नाते अधिक घट्ट होते. असे मानले जाते की जास्वंदीची फुले देवी लक्ष्मीला खूप प्रिय असतात. अशा परिस्थितीत झोपताना त्यांना उशीखाली ठेवल्याने वैवाहिक जीवनात आनंद येतो आणि घरातील वातावरण आल्हाददायक बनते. धन्यवाद.